मराठवाड्यामध्ये गंगाखेड नावाचं गाव आहे आणि त्या गंगाखेडवरून दिंडी निघाली होती पंढरपूरच्या दिशेनं. ती दिंडी जाताना पाहिली एका लहानग्या मुलीनं आणि आपल्या बाबांना सांगितलं, बाबा मलाही जायचंय पंढरपूरला, मलाही पांडुरंग परमात्म्याला डोळे भरून पाहायचंय. बापानं लेकीचा हात धरला आणि पंढरपूरला बाप घेऊन आला. त्या पोरीनं पांडुरंग परमात्म्याला मंदिरात जाऊन बघितलं, समोर देव पाहिला आणि बापाला सांगितलं, बाबा परत नाही जायचं मला आपल्या गंगाखेडला, मी नाही येऊ शकत तुमच्या बरोबर, इथंच राहणार आहे. बापांना सांगितलं, अगं राजा लहान आहेस तू, अगं एकटीला कसं सोडू तुला, माझ्यासोबत चल, पुढच्या वर्षी पुन्हा आपण वारीला येऊ. मुलीनं ऐकलं नाही, बापाचा नाईलाज झाला. शेवटी पोरीचा हात धरला आणि नामदेवरायांच्या समोर आणून पोरीला उभं केलं आणि सांगितलं, आजपासून तुमची दासी म्हणून ही पंढरपुरामध्ये राहणार आहे. त्या संतांचं नाव आहे ज्यांना वारकरी संप्रदायामध्ये धाडसी संत, महिला संत म्हणून ओळखलं जातं, त्या संत जनाबाई महाराज. या जनाबाई महाराज पहाटे उठायच्या, जात्यावरती दळण दळायच्या आणि दळण दळत असताना पांडुरंग परमात्म्याला आळवायच्या. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
आ ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले,
प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले,
प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले,
प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले.
सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला.
सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला,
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 ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. विठ्ठला.
जनाबाईंनी पहाटे उठायचं, जात्यावरती दळण दळायचं आणि दळण दळत असताना पांडुरंग परमात्म्याला आळवायचं. त्यांच्या भक्तीमध्ये ताकद इतकी मोठी होती, वाचत इतकी मोठी ताकद होती. पांडुरंग परमात्मा पहाटेची महापूजा सोडायचा, पहाटेचा काकडा सोडायचा आणि जनाबाईच्या झोपडीत दळण दळू लागण्याकरता यायचा. जनाबाई महाराजांनी वाचन भगवंताचं चिंतन केलं, वाचन नामस्मरण केलं तर पांडुरंग परमात्मा झोपडीत दळण दळू लागण्याकरता यायचा होता. तुमच्या आमच्याकरता यायचा नाही का दादा? पण त्याच्याकरता वाचन भगवंताचं नामस्मरण तरी करा. कायेनं भगवंताचं वाचन चिंतन केलं, वाचन भगवंताचं चिंतन केलं, आता मनानं भगवंताचं चिंतन करायचं आहे. काकड्यामध्ये सज्जन कसायचं एक प्रमाण येतं. सज्जन कसायचं काम काय होतं? मांस तोडण्याचं काम सज्जन कसाई करायचा. पण मांस तोडत असताना सुद्धा अंतःकरणामध्ये मात्र पांडुरंगाची मूर्ती ठसवलेली होती, म्हणून भगवंताला त्याचाही उद्धार करावा लागला. म्हणून कायेनं वाचन आणि मनानं भगवंताचं दास्यत्व करता आलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आम्ही दास्यत्व करतो दादा, पण भगवंताचं नाही, आम्ही संसाराचं दास्यत्व करतो.